श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे जुलै महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जो जुलै महिना आहे तो कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, त्यांचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसं असणार आहे, भाग्य तुमचे कसे असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, मकर रास, मकर रास ही राशीचक्रातली 10व्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, नुकतीच मकर राशीची साडेसाती ही संपलेली आहे आणि साडेसातीचे पर्व संपल्यानंतर मकर राशीच्या जीवनात काय बदल झाले आहेत याच्यावर आपण अनेक व्हिडिओ बनवले आहेत आणि आता जुलै महिना मकर राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे ते आपण आता बघूया. मकर राशीचे व्यक्ती अतिशय धाडसी असतात, पराक्रमी असतात आणि कष्टाळू देखील असतात. इतरांना मदत करण्याचे काम त्या करत असतात. अशाच मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जुलै महिना कसा असणार आहे ते आपण बघूया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. मित्रांनो, पहिलं घर हे आरोग्याचं असतं आणि आरोग्याच्या घरामध्ये शनी महाराज आहे आणि शनी महाराजांची साडेसाती ही तुमची संपलेली आहे. त्यामुळे आरोग्याच्या कुठल्याही तक्रारी ह्या तुम्हाला जाणवणार नाही. परंतु थोडंसं दाताचा जर तुम्हाला त्रास असेल, दाढदुखीचा त्रास असेल तर तो उद्भवू शकतो. त्यामुळे आपल्या दाताची, आपल्या दाढीची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. म्हणजेच काय, जर तुमचा दात दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. दाढ दुखत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. दाताच्या डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घेतला पाहिजे. दुखणे अंगावर न काढता डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. म्हणजे दाताचा जर किरकोळ आजार सोडला तर कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही. त्याचप्रमाणे गळ्याचा, घशाचा त्रास तुम्हाला उद्भवू शकतो. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. त्याचप्रमाणे मित्रांनो, खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्या. कुठल्याही पण जे अन्नपदार्थ तुम्हाला अपायकारक ठरतील अशा अन्नपदार्थाचे सेवन तुम्ही टाळा आणि तुम्ही प्रवासादरम्यान सुद्धा खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्या. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो जुलै महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, शुक्र ग्रह हा चांगला असल्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला परिणाम होणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी येणारा जुलै महिन्यात शुक्राच्या पाठिंबामुळे तुम्ही अतिशय चांगला अभ्यास करणार आहात. कुठल्याही प्रकारची ॲडमिशन जर तुम्हाला घ्यायची असेल त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमच्या ॲडमिशनच्या बाबतीत काय अडचणी येत असतील त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहे. उच्च शिक्षणाच्या बाबतीत काय अडचणी येत होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला चांगले दिवस येणार आहेत. त्याचप्रमाणे अभ्यासात तुमचं मन लागणार आहे. जर तुमच्या स्पर्धा परीक्षा असेल त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. सरकारी जर तुम्हाला एखादा फॉर्म भरायचा असेल तर तो तुम्ही फॉर्मसुद्धा येणाऱ्या काळात भरू शकता आणि जर गव्हर्नमेंटचे काही एक्झाम असतील त्या एक्झामसुद्धा तुम्हाला अतिशय चांगल्या जाणार आहेत. याचाच अर्थ काय मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो जुलै महिना आहे तो जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. फक्त मन तुमचं भरकटून देऊ नका, अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करा. ऑनलाईनच्या गेमिंगमध्ये, यूट्यूब, ऑनलाईन असे जे अनेक प्रकारचे माध्यम आहेत त्यात तुमचं मन भरकटून देऊ नका. तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही त्याचा वापर करा किंवा त्याच्याकडे लक्ष द्या, परंतु त्यानंतर मात्र अभ्यासाकडे लक्ष द्या. मित्रांनो, येणारा जुलै महिना हा विद्यार्थी वर्गासाठी यश घेऊन येणारा असणार आहे. अनेक तुमच्या घरातले जे ज्येष्ठ असतील, तज्ज्ञ असतील, त्यांचा तुम्हाला मार्गदर्शन येणाऱ्या काळात मिळणार आहे. तुमच्या मनात जे अनेक प्रश्न निर्माण झालेले होते ते अनेक प्रश्न ते तुमचे सोडवले जातील किंवा जे मार्गदर्शन व्यक्ती करतील त्या मार्गदर्शन व्यक्तीच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवले जातील आणि तुम्हाला एक नवीन दिशा येणाऱ्या काळात मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे. येणाऱ्या काळात जुलै महिना हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी जोडीदाराच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. परंतु एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, बोलण्यावर संयम ठेवायचा आहे. आपल्या जोडीदाराशी बोलताना संयमाने बोला. तुम्ही एखादी छोट्या गोष्टीवरनं जर बोलत असाल आणि तुमचा जर बोलण्यावर संयम नसेल तर ती छोटी गोष्ट मोठी कधी होईल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही आणि त्या छोट्या गोष्टीचं भांडणात रूपांतर कधी होईल हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे जोडीदाराशी बोलताना संयमाने नक्की बोला. तुम्हाला काय समजून सांगायचं आहे ते तुम्ही गोड स्वरूपात, चांगल्या स्वरूपात समजून सांगा. कुठल्याही प्रकारचा आरडाओरडा न करता ते समजून सांगा. एखादा शब्द जर तुमचा गेला तर त्या शब्दाचा वेगळा अर्थ निघून भांडणाचं स्वरूपसुद्धा प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे जोडीदाराशी बोलताना अतिशय सावधानगिरी बाळगून आणि संयम बाळगूनच बोलवा. त्याचप्रमाणे इतर लोकांशी पण बोलताना संयम ठेवून बोला. येणारा जो जुलै महिना आहे त्या जुलै महिन्यात तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बोलण्यावर संयम ठेवायचा आहे. जोडीदाराच्या बाबतीत ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात, लग्न जमण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला चांगल्या घरचे पाहुणेसुद्धा तुम्हाला बघण्यासाठी येऊ शकतात. येणारा जुलै महिना हा विवाह जमण्यासाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर बघूया की भाग्य. मकर राशीच्या व्यक्तींचं येणाऱ्या जुलै महिन्यात भाग्य अतिशय चांगलं असणार आहे. तुम्हाला जर एखादं शुभ कार्य करायचं असेल, तुम्हाला एखादी पूजा करायची असेल किंवा एखादं नवीन घर घ्यायचं असेल, नवीन वाहन खरेदी करायचं असेल तर जुलै महिना हा तुमच्यासाठी अतिशय उत्तम महिना आहे. त्यामुळे तुम्ही नवीन घर घेऊ शकता, नवीन काय शुभकार्य तुम्हाला जर करायचं असेल ते तुम्ही शुभकार्य करू शकता. जुलै महिना अतिशय चांगला तुमच्यासाठी असणार आहे. त्यानंतर बघूया की मकर राशीच्या आर्थिक बाबतीत. आर्थिक बाबतीत येणारा जुलै महिना तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला पैशाची आवक तुमची वाढणार आहे. जुनी जर इन्व्हेस्टमेंट तुम्ही एखाद्या ठिकाणी केली असेल त्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे, तुम्हाला नफा मिळणार आहे आणि येणाऱ्या काळात तुमचे आर्थिक सोर्स जे आहे ते तुमचे वाढणार आहे. अनेक मार्गाने तुम्हाला पैसा प्राप्त होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी येणारा जो जुलै महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, जर तुमचं टार्गेट बेस्ड काम आहे, जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये जॉबमध्ये टार्गेट असतं तर ते टार्गेट तुमचं येणाऱ्या जुलै महिन्यात पूर्ण होणार आहे. आणि तुमचं टार्गेट एकदा पूर्ण झालं की वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, तुमचे सहकारी तुमच्यावर खुश राहतील आणि त्यातून तुमचा नफासुद्धा वाढणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की प्रमोशनसुद्धा तुम्हाला जुलै महिन्यात मिळू शकतं. जर तुम्ही एखादी जबाबदारी वरिष्ठांनी तुमच्यावर टाकली आणि ती जबाबदारी तुम्ही पूर्ण करणार असाल तर तुम्हाला नक्कीच येणाऱ्या जुलै महिन्यात प्रमोशन मिळणार आहे. मित्रांनो, येणारा काळ हा नोकरदार वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही जी एखादी स्वप्न बघितले असतील, जी तुमची स्वप्न ड्रीम्स असतील, ती स्वप्न तुमची जुलै महिन्यात पूर्ण होणार आहे. तुम्हाला एखादे काम करायचं असेल ते काम तुमचं येणाऱ्या जुलै महिन्यात पूर्ण होणार आहे. नोकरदार वर्गासाठी येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. ही सर्व माहिती जन्मरास चंद्रराशीवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीला, जेवढ्या मकर राशीच्या व्यक्ती आहे, करोडो लोक आहेत, त्या करोडो लोकांना प्रत्येक व्यक्तीला हे भविष्यवाणी तंतोतंत लागू होईल अशी नाही. त्यामुळे तुम्हाला जर काही समस्या असेल तर त्याचं पत्रिका दाखवून निवारण करावे लागेल. प्रत्येक मकर राशी व्यक्तींना लागू होईल भविष्य असं नसतं. त्यामुळे तुम्हाला जर एखादी समस्या असेल तर ती समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला तुमची पत्रिका दाखवली पाहिजे. येणारा जो जुलै महिना आहे तो जुलै महिना मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, संयम ठेवायचा आहे. बोलल्यावर संयम ठेवा. महिनाभर तुम्ही एकाच काम करायचं आहे. जे शब्द तुम्ही बोलाल ते शब्द तुम्हाला तोलून मापून बोलायचे आहे. तुमच्या शब्दाचा कोणालाही राग येऊ शकतो, त्यामुळे बोलण्यावर संयम ठेवा. येणाऱ्या काळात तुम्हाला काही उपाय देखील करायचे आहे. ते उपाय म्हणजे तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांचा मंत्र, शनी महाराजांना दर्शन, शनी महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे आणि शनी मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. दर शनिवारी हनुमानाचे दर्शन तुम्हाला घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे काळे तेल व तेल तुम्हाला शनी महाराजांना अर्पण करायचे आहे. उगवत्या सूर्याला जल अर्पण करायचे आहे. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा जुलै महिना हा तुमच्यासाठी अतिशय खास असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.